नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आज पुन्हा एकदा आपण आलोय पारनेर तालुक्यावरती. ज्या गटाकडे संपूर्ण पारनेर तालुक्याचं लक्ष लागून असतं तो गट म्हणजे ढवळपुरी जिल्हा परिषद गट. आपण पाहिलं की पुन्हा जिल्हा परिषदेची निवडणूक पुढे ढकलली गेली आणि आता पुन्हा कुठलं आरक्षण कुठल्या गटामध्ये पडणार हे माहीत नाही. आपण जर एक बारकावानं विचार केला की भिल्ल समाजासारख्या एका आदिवासी जमातीतून एक तरुण तडफदार आणि दूरदृष्टी असणारं व्यक्तिमत्व या पारनेर तालुक्यात सध्या झळकतंय. जामगावसारख्या गावातून सरपंच पद मिळवणं आणि जामगावसारख्या गावाला पाणीदार बनवण्याचं स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम आपण ज्या वेळेस लोकशाही मार्गाने मतदान करायला आपण जात असतो, खरं तर कुठला पक्ष नाही पाहिला पाहिजे, कुठली जात नाही पाहिली पाहिजे, कुठला समाज, कुठला धर्म या गोष्टी कधी पाहू नका. पहा तो माणूस जे व्यक्तिमत्व समाजाला न्याय देईल, इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र कष्ट करेल. हजारो समस्या आहेत ग्रामीण लेवलला. आपण जर पाहिलं ग्रामीण भागातली परिस्थिती जर आपण अनुभवली, हे खूप मोठं दाहक वास्तव आहे. आणि मग ज्या वेळेस तुमची पंचायत समिती असू द्या, तुमची जिल्हा परिषद असू द्या, तुमची विधानसभा असू द्या, तुमची लोकसभा असू द्या, तुमची निवडणूक कुठलीही असू द्या, त्या निवडणुकीला जी व्यक्ती सामोरे जाते, शक्यतो एका चांगल्या व्यक्तिमत्वाला आपण मतदान केलं पाहिजे. त्याला आपण आपला लोकप्रतिनिधी म्हणून स्वीकारलं पाहिजे, त्याला आपण आपला विकास करण्याची संधी दिली पाहिजे. आणि जर पैसे घेऊन जर आपण आपले मतदान विकणार असू, ताटली आणि बाटली पायी जर आपण स्वतःला विकतो, स्वतःचा स्वाभिमान विकतो, याच्या इतकं दुर्दैव काय असणार आहे हो? या ढवळपुरी गटामधून बाळासाहेब माळी म्हणजे संपूर्ण तालुका ज्यांना नाना या नावाने ओळखतो आणि एक प्रेमळ व्यक्तिमत्व आहे. जेवढं प्रेमळ आहे तेवढं टेरर पण आहे. आणि राजकारणामध्ये शांत संयमी माणसाचं काम नाही. जिथं शांत राहायचं तिथं नाना शांत असतात, ज्या ठिकाणी आक्रमक व्हायचं त्या ठिकाणी ते आक्रमकही असतात. आणि जर विकास करायचा असेल, एखाद्या वाडी वस्तीवरती जर रस्ता न्यायचा आहे, एखादी व्यक्ती जर डांबरीला राहते आणि जर त्याच्या शेतामधून जर 100 लोकांना रोज चिखल तुडवत यायची वेळ येत असेल आणि ती व्यक्ती जर ती रस्ता अडवत असेल, तर बाळासाहेब नाना माळी यांच्यासारखं व्यक्तिमत्व ते एका माणसाला काही मिनिटामध्ये मोडीत काढतं. आणि मोडीत काढलं पाहिजे, त्यासाठी डॅशिंग माणूस राजकारणात पाहिजे. डॅशिंग म्हणजे काय? गोरगरिबावरती दहशत करणारे नाना नाही आहेत, सामान्यांना त्रास देणारा बाळासाहेब माळी नाही आहेत, सामान्यांना न्यायाची भूमिका देणारे. एकदा या जामगाव या गावामध्ये तुम्ही प्रत्यक्षात येऊन पहा, नदी खोलीकरणाची झालेली कामं, नाम फाउंडेशनच्या माध्यमातून कामं करायची, परंतु आज प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवरती ज्या छोट्या छोट्या ज्या काही नद्या गेलेल्या आहेत ना, त्या प्रत्येक नदीवरती आज अतिक्रमण झाले आणि ते अतिक्रमण जामगावमध्ये हटवण्याचं काम या बाळासाहेब माळी यांनी केलं.
अरे कितीतरी तालुक्यात असे गाव आहेत का त्या ठिकाणी तलाव उकरून दिले जात नाहीत, परंतु जामगावमधले असणारे सर्वची सर्व तलाव, सर्वची सर्व बंधारे यांच्यामधलं गाळ काढण्याचं काम बाळासाहेब माळी यांनी केलं. त्या तलावाला प्रचंड खोली दिली आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये जामगाव निश्चितपणे दुष्काळ मुक्त झालेला असेल याची मी तुम्हाला संवाद महाराष्ट्राच्या माध्यमातून ग्वाही देतो. दुष्काळ मुक्त म्हणजे काय, तुम्हाला पाट पाण्यासारखं भरणं नाही होणार, परंतु हो, तुमच्या जनावराला चारा विकत आणण्याची वेळ तुमच्यावरती येणार नाही. तुमच्या घरी लागणारं जे रोजचं पाणी आहे त्या पाण्यासाठी तुमच्या घरोघरी टँकर पोहोचवण्याची गरज या जामगाव ग्रामपंचायतला येणार नाही. मग एवढं मोठं काम बाळासाहेब माळी यांनी करून ठेवलं. अनेकांना घरकुलं दिली, अनेकांना गोट्याची प्रकरणं मंजूर करून दिली, अनेकांना शेळ्यांची प्रकरणं मंजूर करून दिली. म्हणजे पंचायत समितीच्या माध्यमातून असणाऱ्या ज्या काही योजना आहेत, ह्या ज्या काही योजना आहेत ह्या सामान्य माणसापर्यंत कधी पोहोचत नाहीत आणि या सामान्य माणसापर्यंत कशा पोहोचल्या पाहिजे याचा विचार करून नानांनी एक चांगलं काम या जामगाव या गावामध्ये केलं. म्हणून ती व्यक्ती आणि त्या व्यक्तीवरती आजचा हा खास व्हिडिओ, उगाच व्हिडिओ बनवलाय आणि बाळासाहेब माळी यांचं मी कौतुक करतोय किंवा त्यांच्याकडून मी पैसे घेतले आणि व्हिडिओ बनवलाय हा भाग नाहीये. मी त्यांचं काम पाहिलं, त्यांच्यातला माणूस मी पाहिला आणि गावाला जे व्यक्तिमत्व न्याय देऊ शकतो निश्चितपणे ते व्यक्तिमत्व तालुक्याला न्याय देऊ शकतं. जर का आपल्याला ढवळपुरी काठाचा विकास करायचा असेल ना तर बाळासाहेब माळी यांना एकदा संधी देऊन पहा, निश्चितपणे तुम्हाला ढवळपुरी घाटामध्ये बदलाव पाहायला मिळतील. आज लोक सांगतात की पारनेरमध्ये जर कुठं काय कुठल्याही प्रशासकीय कार्यालयामध्ये जर कुठलं काम आणलं की नाना 2 मिनिटात त्या ठिकाणी स्वतः जातात. एखाद्या प्रशासकीय कार्यालयामध्ये तालुक्यातल्या कुठल्याही गावातल्या कुठल्याही सामान्य माणसाचं काम जरी अडकलेलं असलं तर बाळासाहेब माळी त्या ठिकाणी प्रत्यक्षात जातात, स्वतः जातात. त्या व्यक्तिमत्वाची झालेली अडवणूक त्याच्याशी चर्चा करून त्याचं ते काम 100% सोडवलं जातं. मग याच्यापेक्षा चांगला माणूस आपल्याला कोण पाहिजे? याच्यापेक्षा चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला कुठं मिळणार आहे? आपल्याजवळ असणारा चांगला माणूस शोधा, आपल्याजवळ असणारा चांगला माणूस पहा आणि त्याला येणाऱ्या काळामध्ये झेडपीला 100% ताकद द्या. कारण आपल्यातली व्यक्ती ज्यावेळेस त्या खुर्चीवर बसेल त्याच वेळेस आपल्याला न्याय मिळू शकेल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणून आजचा हा व्हिडिओ.